पुण्यामधील स्वारगेट ST स्टँडमध्ये 26 वर्षीय तरुणीबरोबर शिवशाही बसमध्ये अत्याचार झाल्याची घटना समोर आली. त्या प्रकरणातील आरोपी dattatray gade याला शुक्रवारी मध्यरात्री पोलिसांनी ताब्यात घेतलं. यानंतर या प्रकरणाला वेगळंच वळण आलंय, कारण की आरोपी dattatray gade म्हणतोय, मी त्या मुलीवरती अत्याचार केलेच नाही, जे काही घडलंय ते आमच्या सहमतीने झालंय. पण त्या मुलीने तर दत्ता गाडेवरती अत्याचार केल्याची FIR दाखल केली. नेमकं दत्ता गाडेने पोलिसांना काय स्टेटमेंट दिलंय, हा सर्व प्रकार नेमकं कसं काय घडला होता आणि त्यावरून आपल्याला समजेल dattatray gade यांनी खरोखरच त्या मुलीवरती अत्याचार केला होता की त्यांच्यामध्ये सहमतीने झालं होतं. मंगळवारी 25 तारखेला सकाळी 5:30 वाजता पुण्यातील स्वारगेट या ST स्टँडवरती पुण्यामध्ये जॉब करत असलेली 26 वर्षीय तरुणी स्वारगेटवरून फलटणला जाणार होती. त्या मुलीने सांगितल्याप्रमाणे सकाळी 5:30 वाजता dattatray gade या मुलाने त्या तरुणीला भलतीच बस दाखवली. जी बस चालू नव्हती ती शिवशाही बस फलटणला जाणार आहे असं सांगितलं. त्याशिवाय दत्ता गाडे हा तिला बसपर्यंत सोडण्यासाठी देखील आला. सर्व प्रकार स्वारगेटमधील CCTVमध्ये दिसतोय. त्यानंतर ती तरुणी बसमध्ये चढली. तिच्या पाठोपाठ दत्ता गाडे हा देखील तिच्या पाठीमागे गेला आणि त्यांनी आतमधून दरवाजा बंद केला आणि त्याच बसमध्ये तिच्यावरती अत्याचार झाले. त्याच्या काही 5-10 मिनिटांनी दत्ता गाडे बसच्या खाली उतरला आणि त्यानंतर ती तरुणी देखील उतरली. हा संपूर्ण प्रकार स्वारगेटमधील CCTVमध्ये रेकॉर्ड झालाय. पण त्यावेळेस तरुणीने कोणत्याही प्रकारची तक्रार दाखल केली नाही. या उलट ती फलटणला जाणाऱ्या बसमध्ये बसली आणि आपल्या गावाकडे निघाली. पण मध्येच तिने आपल्या मैत्रिणीला याबद्दल सांगितलं आणि तिच्या सांगण्यानुसार ती पुन्हा स्वारगेटला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी आली. त्यानंतरच हे सर्व प्रकरण उघड झालं. राज्यभरातून या घटनेचा निषेध केला गेला. या आरोपीला तात्काळ ताब्यात घ्या आणि काही वेळामध्येच या आरोपीचा फोटोही समोर आला. फोटो बातम्यामध्ये viral होताच dattatray gade या तरुणाला समजले पोलीस आपला शोध घेत आहे. पोलिसांनी दत्ता गाडेला शोधण्यासाठी पुण्यामधील सर्व रेल्वे स्टेशन, सर्व ST stand शोधले. याशिवाय त्याच्या मूळ गावी म्हणजे शिरूरमध्ये देखील पोलीस त्याच्या घरी जाऊन आले, पण दत्ता गाडे हा आरोपी काही सापडला नाही. त्यासाठी पोलिसांनी जो कोणी dattatray gade या आरोपीला शोधून देईल त्याला 1 लाख रुपये बक्षीस देण्याचंही जाहीर केलं. त्याच दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली दत्ता गाडे हा त्यांच्याच गावातील ऊसाच्या शेतीमध्ये लपून बसलाय. त्याला शोधण्यासाठी पोलिसांनी अगोदर ड्रोनचा वापर केला, त्यानंतर डॉग स्क्वॉडला बोलावण्यात आलं, पण काही करून त्याचा पत्ता काही लागत नव्हता. जवळजवळ 150 ते 200 पोलीस त्या शेतामध्ये दत्ता गाडेला शोधत होते. रात्री 1:30च्या दरम्यान गाडे हा एका नातेवाईकांच्या घरी पाणी पिण्यासाठी गेला होता आणि त्यावेळेस पोलिसांना त्याच्याबद्दल माहिती मिळाली. प्रमाणे पोलिसांनी सापळाही रचला आणि त्याला मध्यरात्री 1:30 वाजता त्या शेतामधून ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर दत्ताला लष्कर पोलीस ठाण्याच्या कोठडीमध्ये नेण्यात आले आणि त्या ठिकाणी त्याची कसून चौकशी केली. त्यावेळेस दत्ता पोलिसांसमोर जोरजोरात रडला आणि सर्व पोलिसांसमोरच म्हणाला, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे, मी जे काही केले ते पाप आहे, पण मी त्या मुलीवरती बळजबरीने अत्याचार केलेला नाही. त्याच्यामध्ये जे काही संबंध झालेत ते आमच्या दोघांच्याही सहमतीने झाले. दत्ता गाडेचं हे स्टेटमेंट ऐकून पोलीसही चक्रावले. नेमकं विश्वास कोणावरती ठेवायचा ज्या मुलीने FIR दिली तिच्यावरती की दत्ता गाडेवरती, हे आपल्याला 2 मिनिटात समजेल. स्वारगेट ST स्टँडमध्ये शिवशाही बसमध्ये जो काही धक्कादायक प्रकार घडलाय त्या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे हा फरार झाला आणि आता पोलिसांनी पकडल्यावर तो सांगतोय त्या मुलीवरती त्याने अत्याचार केले नाही, त्या दोघांमध्ये जे काही झालं ते सहमतीने झालं. पण दत्तात्रय गाडेचा इतिहास जर पाहिला तर दत्ता गाडे खरं बोलतोय की खोटं बोलतोय हे पूर्ण स्पष्ट होईल. 36 वर्षीय dattatray gade हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावाचा रहिवासी. गावामध्ये त्याचं पत्र्याच्या शेडाचं एक घर आहे. याशिवाय वडिलोपार्जित 3 एकर शेती देखील आहे. त्याचे आई-वडील शेतीचा व्यवसाय करतात. घरची परिस्थिती बेताचा असल्याचंही सांगितलं जातं. दत्ता गाडेला एक भाऊ असून त्याचं लग्नही झालंय. पत्नी आणि एक लहान मुलगा असं त्याचं कुटुंब आहे. दत्ता कोणत्याही प्रकारचा कामधंदा करत नव्हता. तो फक्त 2 नंबरने पैसे कमवण्याचा मार्ग शोधत होता. त्याला झटपट पैसे कमवून श्रीमंत व्हायचं होतं. त्यासाठी त्यांनी चोरी लुटमार करायला सुरुवात केली, अशी माहिती खुद्द त्याच्या गावातील गावकऱ्यांनीच दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गाडेने 2019मध्ये कर्ज काढून एक चारचाकी गाडी घेतली होती. त्याच चारचाकी गाडीने तो पुणे ते अहिल्यानगर असा प्रवासी वाहतूक करायचा. पण गाडीचा हा व्यवसाय त्याचा फक्त नावापुरता होता. त्यातून त्यांनी चोरी करून लोकांना लुबाडण्याचा धंदा सुरू केला. चोरीचा त्याचा एक पॅटर्न ठरला होता. ज्या महिलाच्या अंगावरती जास्त दागिने दिसतील आणि जे महिला वयस्कर असतील अशा महिलांना तो टार्गेट करायचा आणि अशाच महिलांना तो लिफ्ट द्यायचा. घरून डबा घ्यायचा हे सांगून निर्जन स्थळी न्यायचा. त्याच ठिकाणी या महिलांना जीवे मारण्याच्या धमक्या देऊन त्यांच्या अंगावरील सोनं काढून घ्यायचा, अशी माहिती पोलिसांकडून दिली जाते. त्याच्यावरती शिरूर, शिक्रापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये जबरी लुटीचे 7 गुन्हे दाखल असल्याचं सांगितलं जात आहे. या अगोदरही dattatray gade या आरोपीला पुणे पोलीस शाखेने अटक केली होती. त्यावेळेस त्याच्याकडून 12 तोळे सोनं जप्त करण्यात आलं होतं. 2020मध्ये शिरूर जवळच्या करडे घाटामध्ये चोरीच्या प्रकरणामध्ये त्याला 4 ते 5 महिन्याचा तुरुंगवासही झाला होता. तुरुंगामधून बाहेर आल्यानंतर दत्ता मोकाटपणे फिरत होता. फक्त चोरीच नाही, त्याने अनेक महिलांना आपल्या जाळ्यामध्ये ओढून त्यांच्यावरती अत्याचार केल्याचा संशय पोलिसांना आहे. आरोपी गाडे हा शिवाजीनगर ST stand, Swargate अशा ठिकाणी नेहमी फिरायचा. याशिवाय या ST स्टँडमध्ये तो कधीकधी मुक्कामी करायचा. एवढंच नाही, तो स्टँड परिसरामधील लोकांना आपण स्वतः पोलीसमध्ये आहे हे दाखवायचा. त्यामधूनच तो महिला आणि मुलींना मदत करत असल्याचं सांगून अनेक महिलांना त्यांनी फसवलं देखील आहे, असं पोलिसांनी सांगितलं. याशिवाय गाडे हा गावामधील तंटामुक्ती निवडणुकीसाठी उभा राहिला होता, पण त्यामध्ये त्याचा पराभव झाला होता. आमदाराचा कार्यकर्ता म्हणून तो गावामध्ये फिरायचा. एवढी संपूर्ण माहिती पोलिसांकडे dattatray gade याच्याबद्दल अगोदरच होती. पण पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर तो पोलिसांना सांगतोय त्या मुलीवरती अत्याचार केला नाही, आमच्यामध्ये जे काही झालं ते सहमतीने झालं. या घटनेचं विशेष म्हणजे जेव्हा पोलिसांनी दत्ता गाडेचा फोटो viral केला त्यानंतर Datta Gade पळून का गेला, फरार का झाला? जर त्यांनी हे कृत्य केलं नव्हतं तर तो स्वतःहून पोलिसांकडे का आला नाही? त्या उलट तो पोलिसांपासून वाचण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी पळत होता. जेव्हा त्याला माहिती झालं पोलीस त्याचा शोध घेत आहे, हा स्वतः जर पोलीस स्टेशनला आला असता आणि त्यांनी दिलेलं स्टेटमेंट हे जर त्यांनी त्यावेळेस दिलं असतं तर कदाचित एखाद्या वेळेस त्याच्यावरती विचार केला गेला असता. पण दत्ता हा फरार झाल्यानंतर पोलिसांनी त्याला शोधल्यानंतर तो असं स्टेटमेंट देतोय, आमच्यामध्ये जे काही झालं ते सहमतीने झालं, मी तिच्यावरती अत्याचार केला नाही. तर dattatray gade याच्या या बोलण्यावरती आपल्याला कितपत विश्वास वाटतो एक कमेंट करून नक्की सांगा.